पंढरपुरातील श्री विठ्ठलाच्या मंदिरातील पुरातत्व विभागाने सांगितलेल्या सूचनेप्रमाणे ग्रॅनाईट बदलण्याचं काम, ग्रॅनाईट काढण्याचं काम खरं तर आज चालू झालेलं आहे. हे काम चालू होत असताना <clears throat> विठ्ठलाच्या मूर्तीला कुठल्याही प्रकारची इजा न होऊ नये म्हणून काचेची पेटी, ब्लू प्रूफ काचेची पेटी, अनब्रेकेबल काचेची पेटी बसवण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत <clears throat> प्रशासकीय अधिकारी आहेत मंदिर समितीचे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. साहेब, काय सांगता येईल, कशा पद्धतीने काम चालू आहे?
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराचं जतन संवर्धनाचं काम सुरू आहे आणि मुख्य गाभाऱ्यात म्हणजे पुरातत्व विभागाने सूचना केली होती त्यानुसार मुख्य गाभाऱ्यातील ग्रॅनाईट फरशी काढण्याचं काम आज प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. ही फरशी काढत असताना दोन्ही मूर्तीची, पांडुरंगाची आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीचं संवर्धन व्हावं, संरक्षण व्हावं या दृष्टीने आपण बुलेट प्रूफ काच त्याचे डबल लेअर लावलेले आहेत आणि भाविकांच्या दर्शनासाठी त्या काचेमध्ये कॅमेरे लावलेले आहेत, जेणेकरून आपण पाहिलं की नामदेव पायरीसुद्धा पाशी आपण LED screen लावलेली आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईनसुद्धा दर्शनाची सुविधा ठेवलेली आहे. आणि ह्या कामाच्या कालावधीत आपण सर्वांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे पहाटे 5 ते नैवेद्यापर्यंत मुखदर्शन चालू ठेवलेलं आहे. या काम पूर्ण होईपर्यंत पथदर्शन आपण बंद ठेवलेलं आहे.
आपण आत्ताच माहिती घेतली की लांबून येणाऱ्या भाविकांसाठी मंदिर समितीनं CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून बाहेर स्क्रीन बसवलेली आहे आणि सकाळी 5 वाजतापासून नैवेद्यापर्यंत मुखदर्शन चालू ठेवलेलं आहे. पंढरपूर विठ्ठल मंदिरातून जगदीश डांगे, न्यूज 9 मराठी.